नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुराण कथा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की वटपौर्णिमा हा सण म्हणजेच उद्याच दहा जून दोन हजार पंचवीस रोजी वटपौर्णिमा आहे. तर वटपौर्णिमा नेमकी म्हणजे वडाची पूजा आपण कोणत्या काळामध्ये किंवा कोणत्या टायमिंगला करायला पाहिजे हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, सुरुवातीला आपण वटपौर्णिमेचे महत्त्व पाहणार आहोत. त्याचप्रमाणे वडाची पूजा करण्यासाठी कोणकोणते साहित्य लागते ते सुद्धा आपण पाहणार आहोत. आणि त्याचप्रमाणे वडाची पूजा आपण कोणत्या काळामध्ये करू नये, म्हणजे जर तुम्ही राहू काळ मानत असाल तर त्या काळामध्ये करू नये, ही सर्व तुम्हाला माहिती मी सांगणार आहे. तत्पूर्वी जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओकडे वळूया. हिंदू धर्मात वटपौर्णिमा हा सण महिला मोठ्या उत्साहाने साजरा करतात. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. आपल्या पतीला उत्तम आयुष्य आणि आरोग्य लाभण्यासाठी हे व्रत करण्यात येतं. यात वडाच्या वृक्षाची पूजा केली जाते. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न आयुष्य लाभू दे, तसेच धनधान्य, मुले बाळ, संसाराचा विस्तार होऊन भरभराटी येऊ दे असे वटपौर्णिमेला गाऱ्हाणे घालतात. वड हा वृक्ष दीर्घायुष्य असल्याने वृक्षांचे संवर्धन आणि जतन व्हावे या हेतूने वृक्षाची पूजा करण्याची कल्पना भारतीय संस्कृतीने स्वीकारली आहे. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीपासून पौर्णिमेपर्यंत हे व्रत करायचे असते. तीन रात्र व्रत करावे असे सांगितले गेले आहेत. तरी तीन दिवस व्रत उपवास करणे अशक्य असल्यास फक्त पौर्णिमेलाच उपवास करावा. या व्रताचा विधीत नदीकाठची वाळू आणून पात्रात भरून तिच्यावर सत्यवान आणि सावित्री यांच्या मूर्ती ठेवल्या जातात. मग त्यांची षोडशोपचारे पूजा केली जाते. त्यानंतर पाच अर्घ्य घ्यावेत. मग सावित्रीची प्रार्थना करावी. पूजा झाल्यावर संध्याकाळी सुवासिनीसह सावित्रीची कथा ऐकावी. त्याचप्रमाणे बघा, या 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 काळामध्ये आपल्याला हळद कुंकू, सावित्री आणि सत्यवानाची मूर्ती, धूप, दीप, उदबत्ती, निरांजन, पाच प्रकारची फळं, फुले, दिवा ठेवण्यासाठी रोवळी, वडाला गुंडाळण्यासाठी पांढरा दोरा, पाणी भरलेला लहान कलश, पंचामृत आणि हिरव्या बांगड्या एवढे साहित्य आपल्याला लाग लागते. त्याचप्रमाणे बघा, याचा पूजाविधी कसा असतो. सकाळचे नित्यकर्म उरकल्यानंतर सुवासिनींनी सौभाग्यालंकार परिधान करून देवाची प्रार्थना, तुळशीपूजन करून वडाच्या झाडाजवळ एकत्र व्हावं. वट सावित्री व्रताचा संकल्प करावा. षोडशोपचार पद्धतीने वडाची पूजा करावी. बांबूच्या दोन टोपल्या घ्या. एका टोपल्यात सात प्रकारचे धान्य कापडाने झाकून ठेवा. माता सावित्रीची मूर्ती दुसऱ्या टोपलीत ठेवावी.
आणि धूप, दिवा, अक्षत, कुंकुम, माऊली इत्यादी पूजेचे साहित्यही ठेवावे. माता सावित्रीची पूजा केल्यानंतर वटवृक्षाला सात प्रदक्षिणा घालताना वटवृक्षाला माऊलीचा धागा बांधावा. पंचामृत नैवेद्य म्हणून दाखवा. यानंतर ब्राह्मण किंवा गरजू व्यक्तीला श्रद्धेनुसार दान दक्षिणा द्यावी. पूजेनंतर महिला एकमेकींना आंब्याचे वाण देतात. या दिवशी विवाहित महिलांनी वटवृक्षाची पूजा करून कथा ऐकावी. सावित्री आणि सत्यवानाच्या नावाचा जप करावा. त्याचप्रमाणे आपण प्रार्थना करावी लागते. सर्व पवित्र वृक्षात वटवृक्षाचे आयुष्य जास्त असून पारंब्यांनी त्याचा विस्तारही खूप होतो. अशा वटवृक्षाची पूजा करून स्त्रिया मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य व मुले नातू यांनी माझा प्रपंच विस्तारित व संपन्न होऊ दे अशी प्रार्थना करतात. त्याचप्रमाणे बघा, याची कथा अशी आहे वटपौर्णिमेची, म्हणजे वटपौर्णिमा हा सण का साजरा करतात ते तुम्हाला मी सांगणार आहे. त्याचप्रमाणे बघा, या वर्षीची वटपौर्णिमा म्हणजेच वडाची पूजा कोणत्या काळात करू नये तेही तुम्हाला मी सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकावा. बघा, आपण कथा ऐकूया सुरुवातीला. अनेक वर्षापूर्वी भद्र देशात अश्वपती नावाचा राजा राज्य करत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री अतिशय सुंदर, नम्र व गुणी मुलगी होती. सावित्री उपवर झाल्यावर राजाने तिलाच आपला पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराशी निवड केली. सत्यवान हा शाल्व राज्याचा धूम्रसेन नावाच्या अंध राजाचा मुलगा होता. शत्रूकडून हरल्यामुळे आपल्या राणी व मुलासहित राजा जंगलात राहत होता. भगवान नारदाला सत्यवानाचे आयुष्य केवळ एक वर्षाचेच असल्याचे माहीत असल्यामुळे त्यांनी त्याच्याशी लग्न करू नको असा सल्ला सावित्रीला दिला. पण सावित्रीने ते मान्य केले नाही. तिने सत्यवानाशी विवाह केला व जंगलात येऊन ती नवऱ्याबरोबर सासू सासऱ्यांची सेवा करू लागली. सत्यवानाचा मृत्यू जेव्हा तीन दिवसावर येऊन ठेपला तेव्हा तिने तीन दिवस उपवास करून सावित्री व्रत आरंभिले. सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यास निघाला आणि सावित्री त्याच्याबरोबर गेली. लाकडे तोडता तोडता त्याच्या त्याला घेरी आली व तो जमिनीवर पडला. यमधर्म तिथे आला व सत्यवानाचे प्राण नेऊ लागला. सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली. यमाने अनेक वेळा सावित्रीस परत जाण्यास सांगितले, पण तिने साफ नाकारले व पतीबरोबर जाण्याचा हट्ट धरला. अखेर कंटाळून यमाने पती सोडून तिला तीन वर मागण्यास सांगितले. सावित्रीने सासू सासऱ्याचे डोळे व राज्य परत मागितले व आपल्याला पुत्र व्हावा असा वर मागितला.
यमराजाने गफलतीने तथास्तु म्हटले तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण झाली व सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळवले. म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व वटसावित्री हे व्रत आचरतात आणि तेव्हापासून आजपर्यंत वटपौर्णिमा हा सण साजरा केला जातो. तर बघा, उद्याच वटपौर्णिमा आहे, म्हणजेच दहा जून दोन हजार पंचवीस रोजी वटपौर्णिमे दिवशी राहू काळ हा दुपारी तीन ते चार या वेळेमध्ये आहे. त्यामुळे तुम्ही तीन ते चार या वेळेमध्ये वडाची पूजा अजिबात करू नका. जर तुम्ही राहू काळ मानत असाल तर तुम्ही या काळामध्ये दुपारी तीन ते चार या वेळेमध्ये वडाची पूजा अजिबात करू नका. उरलेल्या बाकीच्या दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही वडाची पूजा करू शकता. तर बघा, अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की वटपौर्णिमेचे महत्त्व काय आहे आणि राहू काळामध्ये वडाची पूजा करू नये हेही तुम्हाला मी सांगितलेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग अशा प्रकारे आपण आणखीन भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.